पण पाहणी केली, तुम्ही पण पाहणी केलेली आहे. आता आपण सेल कॉलनीच्या श्रमजीवी नाल्याच्या इथे आहोत. मी आठ दिवसापूर्वी डी एम सीकडे मिटिंग घेतली होती आणि मी या संदर्भामध्ये अगोदर सुद्धा जरा प्रश्न विचारला होता. आम्हाला सांगितलं होतं ते वीस ते पंचवीस टक्के जे आहे त्या नाल्याची सफाई झालेली आहे. पण आज आम्ही ज्यावेळी बघायला आलो आणि जिथल्या स्थानिक महिलांना तुम्ही ऐकलं असेल, त्यांचं म्हणणं होतं ते कोणी आलंच नाही. काल आम्ही सांगितल्यानंतर की आज आम्ही नाल्याची तपासणी करायला येणार आहोत, त्याच्यानंतर तुम्ही बघताय की आता जे सी बी लावून त्या ठिकाणी साफसफाई करण्याचं काम आता सुरू केलेलं आहे. महत्त्वाची गोष्ट आहे की आता पावसाळा आपल्याला माहिती आहे की यावर्षी तर लवकरच आला, मे महिन्यातच पावसाळा सुरू झालेला आहे. नाले सफाईच्या बाबतीमध्ये सातत्याने मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार होतो हे तर आपण सांगतोय, त्याच्यामध्ये वेगळ्या वेगळ्या टेक्निक आपल्याला पाहिजेत हे सुद्धा आपण सांगतोय. म्हणजे आता मुंबई महानगरपालिकेने सांगितलं आम्ही ए आय वापरतोय, आम्ही रॉबोट वापरतोय, आम्ही वेगळ्या वेगळ्या टेक्निक वापरतोय, त्यांच्यावरती भ्रष्टाचारासंदर्भामध्ये आरोप झालेले आहेत. आमचं म्हणणं एवढंच आहे की ज्या तऱ्हेने पावसाळ्याची सफाई व्हायला पाहिजे, नाले सफाई पावसाळ्यापूर्वी ती झालेली नाही आहे. तुम्ही बघू शकता त्या ठिकाणी पूर्णपणे तो नाला जो आहे तो पॅक आहे आणि आमचा आरोप आहे की सातत्याने नाले सफाईच्या बाबतीत जे वर्तणा केल्या जातात, आता पुन्हा हा ठेवणार इथे बघा कचरा काढलेला हा शील्ड, आणि हा शील्ड जो आहे ना तो चार दिवस इथे राहणार आणि समजा पाऊस पडला तर आठ दिवस इथे राहणार सुकेसपर्यंत, आणि मग तोच कचरा पुन्हा त्या नाल्यामध्ये पडणार. म्हणजे यांच्याकडे कुठल्याही तऱ्हेचं नियोजन नाहीये, कुठल्याही तऱ्हेचं नाही आणि मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार चालू आहे. दुर्दैवाने नगरसेवक नसल्यामुळे सगळं काम जे आहे ते आयुक्तांकडे आहे. माझं सांगणं आहे की याच्यामध्ये जो भ्रष्टाचार आहे त्याची चौकशी व्हायला पाहिजे, इंडिपेंडंट बॉडीच्या माध्यमातून याची जी आहे ते चौकशी व्हायला पाहिजे, एसीबीच्या माध्यमातून याची चौकशी व्हायला पाहिजे. सातत्याने मुंबईकरांना जो त्रास सहन करावा लागतो, हा जो पैसा दिला जातो जो कॉन्ट्रॅक्टरांना किंवा बाकीच्यांना, हा पैसा पूर्णपणे जो आहे तो मुंबईकरांच्या कष्टाचा पैसा आहे, तो त्या ठिकाणी जो आहे तो त्या ठिकाणी वेस्ट होतो असं आमचं म्हणणं आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीची चौकशी झाली पाहिजे. रस्त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा मी दोन्ही डी एम सीची बैठक घेतली, इथल्या डी एम सीची बैठक घेतली आणि आमच्या दुसऱ्या वॉर्डच्या पण डी एम सीची बैठक घेतली. दोघांकडून मला एक गोष्ट कळल्या की दोन हजार बावीसला जे टेंडर झालेले आहेत एका एक्स वाय झेड इन्फ्रास्ट्रक्चरला मिळाले ते, त्याची कामं अजूनही सुरू नाही झालेली आहेत. म्हणजे तुम्ही जर बघाल तर तीस तीस चाळीस चाळीस म्हणजे समजा साठ रस्ते असतील तर त्याच्या अर्ध्यापेक्षा जास्त रस्ते अजून सुरुवात झालेली नाहीये, दहा ते पंधरा रस्त्याचं काम अजून सुरू झालेलं आहे. जर अशा तऱ्हेने करोडो रुपयाचं कॉन्ट्रॅक्ट एका वेगळ्या व्यक्तीला ज्याचं काम करण्याची कॅपॅसिटी नाही आहे, जो काम सुरू केलेलं नाही आहे, अशा इन्फ्रास्ट्रक्चर कमिटीला जिला जे आहे त्या कंपनीला दिला जात असेल तर त्या ठिकाणी तो मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार आहे. ज्यांनी या तीन वर्षामध्ये टेंडर होऊन काम सुरू केलेलं नाही त्यांना ते ब्लॅकलिस्ट तर केलंच पाहिजे, पण त्यांच्याकडून पेनल्टी घेतली पाहिजे. आणि त्यांच्यामुळेच आज मुंबईची अवस्था अशी झालेली आहे की काही ठिकाणी रस्ते बनलेले आहेत, काही ठिकाणी रस्ते बनलेले नाही आहेत, खोदून ठेवलेले आहे. आज मुंबईकरांचं जीवन जे दुभर करण्याचं काम केलेलं आहे त्याला सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी कोणाची असेल तर मुंबई महानगरपालिकेची आहे. आणि त्यासाठी मी राज्य सरकारला पण जबाबदार सांगते. एका ठिकाणी राज्य सरकार सांगते की तुम्ही बावीसच्या आधीच्या ज्या आहे त्याची काय म्हणतात चौकशी करा, त्याची इन्क्वायरी करा. माझं म्हणणं आहे बावीस पासून आज पंचवीस पर्यंत का चौकशी होत नाहीये?
ती पण चौकशी होण्याची आवश्यकता आहे. दुर्दैवाने ती चौकशीला तुम्ही तयार नाही आहात. श्वेतपत्रिका काढा ना, हिंमत असेल तर. सरकारने श्वेतपत्रिका काढूनच दाखवावी. ह्या व्यवहारामध्ये जे पैसे दिले गेले, काही पार्टी फंड म्हणून वापरले गेले, त्याची सगळी चौकशी व्हायला पाहिजे. गल्यामध्ये काम नाही, नाले सफाई नाही, रस्ते मुंबईचे चांगले नाहीत, ही जबाबदारी कधी घेणार शासन? हिंमत असेल तर बावीस पासून म्हणजे तेवीस पासून पंचवीस पर्यंतची श्वेतपत्रिका शासनाने काढून दाखवावी.
ताई, माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी खरं तर आश्वासन दिलं होतं मुंबईकरांना की पावसाळ्याआधी नालेसफाई असेल, खड्ड्यांची कामं असतील ती पूर्ण करू, मुंबईकरांना त्रास होणार नाही असं त्यांनी आश्वासन
काँक्रिटीकरणाचं मुळात काम होणार.
बाबा, आम्ही त्यावेळेला अधिवेशनाच्या काळात मी सुद्धा आमदार होते आणि त्यावेळेला जरी भाषण केलं होतं ते भाषण मला आजही काळामध्ये त्याच्यामध्ये आणि माझं स्वतःचं नाव पण घेतलं होतं की वर्षाताई बघा मुंबईचे रस्ते आम्ही कसे करू.
दिलं होतं.
आज दुर्दैवाने मला सांगायला पाहिजे, तुम्ही सगळ्या डी एम सी ऑफिसला जावं, मी त्याच्या संदर्भात ट्विट पण केलेलं आहे की मुंबईमधले जितके रस्ते आहेत त्याच्या पंचा जे मंजूर होते त्याच्यापेक्षा पन्नास टक्के रस्त्याचं काम अद्यापही सुरू झालेलं नाही, ज्याचं टेंडर सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना बावीस आणि तेवीस मध्ये झालेलं आहे. आणि ज्या इन्फ्रास्ट्रक्चर कमिटीला कंपनीला ते टेंडर दिलेलं आहे ती इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी ते काम सुरू पण करू शकलेली नाहीये. मग मला सांगा की ते काम त्यांना का दिलं जर त्यांची कॅपॅसिटी नव्हती तर? आता जे कामं पूर्ण झाली आहेत ती जवळपास दहा ते वीस टक्के कामं जी आहेत ती पूर्वतीला आलेली आहेत आणि त्याच्यापेक्षा पुढची जी कामं आहेत ती आता अजूनही चालू आहेत. मला सांगा, पावसाळ्यात तुम्ही रस्त्याचं काम करू शकता का? मग ह्या जबाबदार कोण आहेत? माझं तर म्हणणं आहे की त्यांच्या काळात जितका भ्रष्टाचार झाला त्या पूर्ण भ्रष्टाचाराची चौकशी व्हायला पाहिजे. ज्यांच्या काळात जी टेंडर रस्त्याच्या बाबतीमध्ये दिली गेली त्याची पूर्ण चौकशी व्हायला पाहिजे. आणि म्हणूनच मी सातत्याने देवेंद्र फडणवीसजींना म्हणते की तुम्ही मागचं बोलताय त्यांचे करायचं करा, पण ह्यांची पण त्या ठिकाणी करण्याचं काम करा. ज्या तऱ्हेने नालेसफाई आणि रस्त्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झालाय त्याची चौकशी व्हायला पाहिजे, एसीबीच्या माध्यमातून चौकशी व्हायला पाहिजे.
ताई, ताई भाजपचे मुंबईचे अध्यक्ष आहेत आशिष शेलार, ते सातत्यानं म्हणतात आहेत की ह्याच्यामध्ये भ्रष्टाचार होतोय, परंतु गेल्या पाच वर्षांपासून त्यांचंच सरकार आहे या राज्यामध्ये, तरी देखील सत्ताधारी म्हणून ते सातत्यानं आरोप लावतात आहेत. प्रशासन जबाबदारी कधी घेणार हाच महत्वाचा प्रश्न.
नाही, सन्मान्य आशिष शेलार साहेब सातत्याने आरोप लावतात की याच्यामध्ये भ्रष्टाचार झालाय, रस्त्यामध्ये जे सिमेंट वापरलं जाते ते बरोबर नाहीये. हे माझं नाही, आशिष शेलारांचं सुद्धा म्हणणं आहे, म्हणजे माझं तर आहेच पण आशिष शेलारांचं पण म्हणणं आहे. पण दुर्दैवाने आशिष शेलारजींना मला असं वाटतं या तर हे सरकार सिरियसली घेत नसावं, मुंबईचे आयुक्त सिरियसली घेत नसावेत. आणि म्हणूनच त्यांच्या आरोपानंतर सुद्धा काय झालं, काहीच झालं नाही, नंतर शांत का झाले मला आशिष शेलारजी कळलं नाही. आशिष शेलारजींनी याच्यावरती बोलायला पाहिजे होतं, पण दुर्दैवाने त्याच्यावर ते शांत झाले. या पूर्ण प्रकरणाची चौकशी केली गेली पाहिजे. आमचंही म्हणणं आहे की याच्या वेळेला जे वापरणारं सिमेंट जे आहे त्या रस्त्यावर वापरलं जातं ते बरोबर नाहीये, रस्त्याची क्वालिटी बरोबर नाहीये. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्हा लोकांना माझी नम्रतेने एक विनंती आहे की तुम्ही लोकांनी सगळ्या डी एम सी ऑफिसमध्ये गेलं पाहिजे, तुम्ही त्या ठिकाणी त्यांना विचारलं पाहिजे की हे रस्त्याचं टेंडर कधी निघालं, किती रस्ते मंजूर आहेत आणि कितीची कामं सुरू झाली आहेत. तुम्हाला सगळं पिक्चर क्लिअर होईल जाईल की याच्यामध्ये किती मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. आणि म्हणून मला सांगायला पाहिजे की आशिष शेलारांना जर तुम्ही सिरियसली घेत नसाल, जेवढे तुमचे मंत्री आहेत, पालक मंत्री आहेत, मुंबईचे भाजपाचे अध्यक्ष आहेत, तर आम्ही विरोधी पक्ष म्हणून तुम्हाला विनंती करतो की एक तर त्यांना त्याच्याबद्दल ते प्रश्न विचारायचं सोडून द्या, आशिष शेलारजींनी बोलणं बंद करावं. आणि दुसरं आमचं सांगणं आहे, आमचं म्हणणं आहे की तुम्ही मुंबईकरांचा जो पैसा व्यर्थ करत आहात, मुंबईकरांचे त्या ठिकाणी आयुष्याला जी त्या ठिकाणी तुम्ही मोठ्या प्रमाणात दुर्भर करण्याचं काम केलेलं आहे, त्याला तुम्ही जबाबदार आहात. आणि या सगळ्या जबाबदारी घेऊन सरकारने त्यावरती कारवाई करावी. एक एसीबीची आमचं पहिली मागणी आहे की एसीबीची त्या ठिकाणी जी आहे ती आम्हाला इंडिपेंडंट बॉडीच्या माध्यमातून आम्हाला चौकशी पाहिजे. आणि ही जी कामं सुरू झालेली नाहीत त्याला जबाबदार असलेल्या व्यक्तींना पेनल्टी नाही, ब्लॅकलिस्ट नाही, त्यांच्यावरती मोठी कारवाई व्हायला पाहिजे ज्यांनी मुंबईकरांच्या त्रास देण्याचं काम केलेलं आहे.
ताई, राज्य सरकारची जी योजना आहे लाडकी बहीण योजना, त्यासाठी आता खरं तर दुसऱ्या विभागातून पैसे घेतले जातात.
आदिवासी विभागाचे पैसे पूर्वी तर सामाजिक न्याय विभागाचे तर पैसे वळवले गेले,
आदिवासी विभागाकडून जवळपास
नाही नाही माझ्याकडे माझ्याकडे पूर्ण डेटा आहे की त्यांनी या वर्षामध्ये सामाजिक न्यायाचे किती पैसे वळवले आणि त्यांनी ट्रायबल डिपार्टमेंट म्हणजे आदिवासी विभागाचे किती पैसे वळवले.
आता आदिवासी विभाग.
दुर्दैवाने आपण याच्यावरती बोलतो, जो खरा पैसा जो आहे तो तर समाजाच्या विकासावरती खर्च केला गेला पाहिजे, विद्यार्थ्यांच्या स्कॉलरशिपवर खर्च केला पाहिजे, वसतिगृहामध्ये शिक्षणावरती खर्च केला पाहिजे, डेव्हलपमेंटसाठी खर्च केला पाहिजे. दुर्दैवाने तो पैसा जो आहे तर त्या ठिकाणी बहिणी लाडक्या बहिणीच्या स्कीमवरती त्या ठिकाणी डायव्हर्ट करण्याचं काम झालेलं आहे. आम्ही सातत्याने मागणी केली, मंत्री असताना आम्ही त्यावेळेला महाविकास आघाडीचं सरकार असताना आम्ही एक कायदा सुद्धा मंजूर केला होता की सामाजिक न्याय आणि आदिवासी विभागाला जो फंड मिळतो तो कॉन्स्टिट्यूशननुसार मिळतो, संविधानाने दिलेला अधिकार आहे, पॉप्युलेशनच्या नुसार त्यांना फंड दिला जातो, तो इतर ठिकाणी डायव्हर्ट न होता त्या समाजावर व्हायला पाहिजे. दुर्दैवाने जसं मी मागे पण म्हटलं की हिंदू मिल संदर्भामध्ये सुद्धा जे स्मारक बाबासाहेबांचं आंतरराष्ट्रीय बनत आहे त्याच्यासाठी सुद्धा सामाजिक न्यायाचा पैसा खर्च केला जातो, जेव्हा की बाबासाहेब हे एका समाजापुरते मर्यादित नाही आहेत. आणि त्यामुळे मला अपेक्षा आहे की हे डायव्हर्जन बंद व्हायला पाहिजे, कर्नाटक आणि आंध्रसारखा एक कायदा व्हायला पाहिजे. महाराष्ट्र एक पुरोगामी राज्य आहे, पण दुर्दैवाने हा पैसा डायव्हर्ट होताना दिसतो. आणि मला एवढंच सांगायचं आहे की एक योजना बनवली आहे त्यासाठी फंड पण तयार केला पाहिजे. तुम्ही योजना बनवत असताना त्याचं इम्प्लिमेंटेशन कसं करायचं ह्याचं प्लॅनिंग न करता योजना बनवून इतर विभागाचे जे पैसे कमी करत असाल, आता मोठ्या प्रमाणामध्ये कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्टर पण मध्ये डेव्हलपमेंट करणारे बसले होते उपोषणाला आणि आंदोलनाला, कारण त्यांना सुद्धा पैसे मिळाले नव्हते. त्यामुळे अशा तऱ्हेने होत नाही. डेव्हलपमेंटचा पैसा हा डेव्हलपमेंटवर खर्च केला गेला पाहिजे आणि लाडक्या बहिणीसाठी तुम्ही पैसे वेगळे आणि त्या ठिकाणी रेव्हेन्यू करून आणले पाहिजेत.
ताई, डीआरपी डीआरपी कडनं कुठेतरी धारावीकरांवरती अन्याय केला जातोय.
नालेसफाईची नालेसफाईची जी नालेसफाई पंच्याऐंशी टक्के पूर्ण केले असा एक आकडा दिलेला आहे आणि सात जून पर्यंत डेडलाईन वाढवलेली आहे.
तुम्ही गेल्या पाच वर्षात गेले पाच तास तुम्ही आंदोलन केलंय
कसं पाहता, डेडलाईन सुद्धा वाढवली आता नालेसफाई.
आता कुणाचं उत्तर देऊ नक्की?
नालेसफाईमध्ये पंच्याऐंशी टक्केचा आकडा सांगितला आतापर्यंत मुंबई पूर्वमध्ये आणि एकूणच यामध्ये सात जून पर्यंतचा आता डेडलाईन वाढवलेली आहे.
नालेसफाईची.
कसं पाहता तुम्ही यामध्ये?
नाही नाही तुम्ही मी तेच सांगितलं ना, आम्हाला ज्यावेळी आम्ही मिटिंग घेतल्या आम्हाला सांगितलं की पंचवीस ते तीस टक्के झालेलं आहे, पण आज ज्यावेळी आम्ही आज सकाळी व्हिजिट ठेवली तर आज त्यांनी जेसीबी टाकला. आम्ही स्थानिक लोक, तुम्ही नव्हता आला मगाशी, स्थानिक महिला जमा झाल्या होत्या, त्यांनी सांगितलं कुठल्याही तऱ्हेची साफसफाई झालेली नाहीये. दुर्दैवाने ह्या नाले सफाईच्या नावावरती जे आहे ना ते कंट्रॅक्टदारांनी ना लोकांची, गरीब माणसाची, मुंबईकरांच्या जेबची कताई चालू करण्याचं काम केलेलं आहे. आणि आम्ही मगाशी तुम्ही होता पण मी मागणी तीच केलेली आहे की पूर्ण ह्या नाले सफाईची चौकशी व्हायला पाहिजे. कुठे गेले रॉबर्ट, कुठे गेली ए आयची टेक्निक, कुठल्या तऱ्हेचं मधल्या काळात त्यांच्याच लोकांनी सांगितलं भ्रष्टाचार झाला पाहिजे, झालेला आहे, एस आय टीची चौकशी व्हायला पाहिजे. पण भाजपाचे सरकारवाले आणि राज्य सरकार जे आहे ते दोन हजार बावीसच्या पूर्वीचं म्हणतात. माझं म्हणणं बावीस पासून पंचवीस पर्यंत काय झालं ह्याची पण एकदा श्वेतपत्रिका काढावी. सरकारने याच्या बाबतीमध्ये बोलावं. जो रस्त्याचा भ्रष्टाचार आहे, नाले सफाईचा भ्रष्टाचार आहे, प्रदूषणाच्या बाबतीमध्ये एक हडताळ झालेली आहे, मुंबईकरांच्या विषयावरती शासनाने जर हिंमत असेल तर श्वेतपत्रिका काढावी. हे पार्टी फंड आणि कॉन्ट्रॅक्टर मित्रांना मदत करणं बंद करावं.
काही बीआरटीच्या बाबतीत
ताई, महाराष्ट्रामध्ये हुंडाबळी गेलेला आहे. पुण्यामध्ये जर आपण हगवणे प्रकरण पाहिलं तर मग हुंडाबळी झाले.
हा हगवणे प्रकरणामध्ये
एक महिला म्हणून तुम्ही कसं पाहता? महिला र- जी राज्य आयोग आहे त्याच्या कारभाराकडे देखील कसं का पाहता?
त्यांच्याकडनं कुठेतरी चुकी झाली असं म्हटलं जातं, कारण की मयुरी जगताप ही मोठी सून आहे, तिने पहिल्यांदा तक्रार जी आहे ती महिला आयोगाला दिलेली होती. महिला आयोगाने तात्काळ कारवाई न केल्यामुळे वैष्णवीचा मृत्यू झाला असं देखील म्हटलं जातं या सगळ्यात.
नाही, मी बिलकुल त्या प्रकरणाकडे महिला लोकप्रतिनिधी म्हणून पण आणि एक महिला म्हणून पण महाराष्ट्राच्या ज्या पुरोगामी आणि प्रगत महाराष्ट्रामध्ये आम्ही आहोत, ज्या महाराष्ट्राने तीन महिला धोरणं तयार केली, महाराष्ट्राने विविध कायदे, शक्ती कायद्यासारखा कायदा तयार केला आणि आम्ही जी लढाई लढण्याचं काम केलं, आज आम्हाला असं वाटतंय की आजच्या एकविसाव्या शतकात जर महिलेकडून हुंडासाठी जर तिचा बळी घेतला जात असेल तर त्यासारखी दुर्दैवी घटना नाही. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्राला एक वेगळी प्रतिमा आहे. म्हणजे महाराष्ट्रामधल्या राजमाता जिजाऊ, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, माता रमाई अशी महिलांची मोठी परंपरा आहे. आणि अशा ठिकाणी अशी घटना होणं, त्याच्यामध्ये पोलिसांचं असलेलं दुर्लक्ष, भरोसा सेलने केलेला इग्नोरन्स आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे राज महिला आयोगाने त्या ठिकाणी करायची भूमिका, या सगळ्या भूमिका अपयशी ठरल्यामुळे दुर्दैवाने एका महिलेचा त्या ठिकाणी मृत्यू मृत्यू झाला वैष्णवीचा. आणि मला दुःख या गोष्टीचं आहे की या झाल्यानंतर सुद्धा ज्या तऱ्हेने पोलिसांच्या माध्यमातून हालचाली व्हायला पाहिजे होत्या त्या हालचाली झाल्या नाहीत. सात आठ दिवस लागले गुन्हेगारांना. पहिल्यांदा मी महाराष्ट्रात बघते, म्हणजे मी काल सुद्धा बोलले की मी महाराष्ट्रात बघते, माझा देवेंद्र फडणवीसजींना प्रश्न आहे. वरळीची घटना झाली, एका महिलेचा मृत्यू झाला, आरोपी फरार. पॉर्श गाडीची पुण्याची घटना झाली, आरोपी फरार. बदनापूरमध्ये चिमुकल्या मुलीवर बलात्कार झाला, आरोपी फरार. त्या ठिकाणचे ट्रस्टी फरार. आता बघतो आपण ह्या घटनेनंतर सुद्धा आरोपी फरार. महाराष्ट्रामध्ये हे नवीन काय परंपरा सुरू झाली आहे? आणि पोलीस यंत्रणा काय काम करते की ज्या तऱ्हेने सात आठ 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 दिवस लोक फरार असतात, हा प्रश्न होम मिनिस्टरांच्या आणि मुख्यमंत्र्यांना विचारला गेला पाहिजे. ज्यावेळी तुम्हाला सात आठ दिवस लागतात एखाद्या आरोपीला पकडायला किंवा एखाद्या व्यक्तीला पकडायला, हे अपयश आहे पोलिसांचं. आणि मला सांगायला पाहिजे की ते त्याच ठिकाणी आहेत, सातारा, पुणे ह्या परिसरात फिरतायत आणि तरी तुम्हाला भेटत नाहीत. स्वारगेट बिरगेट त्याच ना पुण्याच्या परिसरामध्ये आणि साताऱ्याच्या परिसरामध्ये तरी तुम्हाला भेटत नाहीत. काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? कोण कायदा सुव्यवस्था तपासतो, कोण कायदा सुव्यवस्था मांडण्याचं काम करते? हे जे मला त्या ठिकाणी डीजीला पण विचारायचं आणि माननीय मुख्यमंत्र्यांना पण विचारायचंय.
महिला आयोगाच्या अध्यक्षांना ज्यावेळेस का- कार्यकर्त्यांनी जाब विचारला त्यावेळेस माध्यमांना उत्तर देताना त्या कार्यकर्त्यांना चिल्लर म्हणून असं महिला आयोगाच्या अध्यक्षांनी संबोधित केलं.
नाही, दुर्दैवाने महिला अध्यक्षांनी ही केस सुमोटो घ्यायला पाहिजे होती आणि त्यांनी त्या ठिकाणी त्याच्यावरती ऍक्शन घ्यायला पाहिजे होत्या, पण दुर्दैवाने तशा तऱ्हेची कुठलीही ऍक्शन झाली नाही. आणि ज्या तऱ्हेने या घटनेच्या माध्यमातून महाराष्ट्राला आज चिंता करण्याची काळीमा त्या ठिकाणी फासण्याचं काम झाले, ही अमानवी घटना आहे. आज महिला म्हणून मी आहे, ही आहे, विचार करा तुम्ही, ह्या घटना आजही माझ्या घरामध्ये चालतात. आजही महाराष्ट्राची सामाजिक परिस्थिती जर ती असेल तर पुन्हा एकदा प्रबोधनाची गरज आहे, पुन्हा एकदा क्रांतिज्योती सावित्रीबाई फुलेंची गरज आहे की ज्या महाराष्ट्राला एक दिशा देतील. आणि महिलाच्या मागे माझ्या सगळ्या पॅरेंट्सना पण सांगणं आहे, जेव्हा तुमच्या मुली येतात तेव्हा त्यांचं म्हणणं ऐका, त्यांच्याबरोबर उभं राहा. ही परंपरा ठीक आहे की एका घरात जन्मली दुसऱ्या घरात जायचंय, पण असं नाही आहे. महिला ह्या दोन घरांना जोडणाऱ्या, दोन परिवारांना आणि ह्या राष्ट्राला आणि देशाला पुढे घेऊन जाणाऱ्या महिला आहेत.
डीआरपीच्या संदर्भात तुम्ही पाच तास आंदोलन केलं, डीआरपीच्या बाबतीत पाच तास आंदोलन केलं श्रीनिवासांच्या ऑफिसच्या बाहेर.
ताई, आपने वहाँ जो है दौरा किया है दौरा किया है, क्या कहेंगी, सरकार के दावों में कितना सच लग रहा है? जो नाले सफाई का काम है वो पूरा होते हुए दिखाई दे रहा है क्या आपको?
देखिए, पूरी नाले सफाई जो है वो पूरी तरह से फेल है. इसका एक उदाहरण आप देख रहे हैं, सेल कॉलोनी श्रमिक नाले हम लोग यहाँ पे है और यहाँ पे हम लोग देख रहे हैं कि जिस तरह से हमें बताया गया था कि बीस से पच्चीस टक्का तीस टक्का ये साफ हो गया, लेकिन कहीं दिख नहीं रहा है. यहाँ के जब हम स्थानिकों से बात करते हैं तो मुझे लगता है कि यहाँ पे कोई आया नहीं. आज हमारी विजिट है तो आज जो है वो जे सी बी अंदर डालने का काम हुआ है. इस तरह से अगर नाले सफाई नहीं है, ये तो मुंबईकर की जेब की सफाई करने का काम चल रहा है. बड़ा पैमाने पे इसमें भ्रष्टाचार होता है. हम लगातार इसकी आवाज़ उठा रहे हैं कि रस्तों के कॉन्क्रीट रास्ते बनाने में और नाले सफाई में बहुत बड़ा भ्रष्टाचार हुआ है. और मेरा कहना है मुख्यमंत्री महोदय से, वो बाईस के बाद से जो कर रहे हैं ना, पहले की इंक्वायरी, बाईस से लेके पच्चीस तक की भी इंक्वायरी करनी चाहिए. मैं बार बार लगातार कह रही हूँ कि इसकी श्वेत पत्रिका निकालनी चाहिए. ये मुंबईकर का पैसा है जो पूरी तरह से जो है उसका गलत इस्तेमाल हो रहा है. हमें तो बहुत बड़ा बड़ा आश्वासन दिया गया, कहा गया ए आई टेक्निक का इस्तेमाल करेंगे, रोबोट का इस्तेमाल करेंगे और साफ सफाई पूरी तरह से आपको मिलेगी. हम अलग अलग टीम करके काम कर रहे हैं, लेकिन दुर्भाग्यवश हम जब ज़मीन पे आते हैं तो सच्चाई कुछ अलग ही दिख के आती है. लोगों को इतनी तकलीफ है कि लोग अभी थोड़ी देर पहले बहुत सारी महिला यहाँ आके अपने को बता रही थी. तो मेरा कहना यही है कि पूरे नाले सफाई की जो है इंडिपेंडेंट से चौकसी होनी चाहिए, ए सी बी के माध्यम से उनकी चौकसी होनी चाहिए.
कांग्रेस जय हिंद यात्रा निकाल रही है आज से लेकर इकतीस तारीख तक सेना के शौर्य का उनको सेलिब्रेट करने के लिए, कैसे देखती हैं आप?
नहीं, हमने पहले भी वो यात्रा निकाली थी, आपको मालूम है जिस दिन ये हुआ था. तो हम लोग इसलिए निकाल रहे हैं कि जिस तरह से सैनिक निर्भीड़ होके लड़ते हैं, जिस तरह से वो अपने ज़िंदगी को जो है पूरा दाव पे लगा के जो है हमारी सीमा का रक्षण करने का काम करते हैं, उनको हम सलाम करना चाहते हैं. उनके जो धैर्य है, उनको जो शौर्य है, उसको हम सलाम करना चाहते हैं. इसलिए जय हिंद यात्रा के माध्यम से हम गली गली जाएंगे और लोगों को जो है सैनिकों के साथ जो उनकी परंपरा रही है और जो काम कर रहे हैं उसके साथ हम खड़े रहेंगे.
विदेश मंत्री एस जयशंकर ने यह कहा है जर्मनी में कि हमें अपने देश की जनता का रक्षा करने का पूरा अधिकार है, न्यूक्लियर ब्लैकमेलिंग के आगे हम झुकेंगे नहीं.
नहीं, ये दूसरे देश में जाके बोलने की भी जरूरत नहीं है, तो आपको आपकी जिम्मेदारी है, आप तो मिनिस्टर है, ये तो आपको बोलने की क्या जरूरत है, आपकी जिम्मेदारी है. जब आपने मिनिस्टर की शपथ ली है, आपने देश के प्राइम मिनिस्टर बनने की शपथ ली है, तो पहली जिम्मेदारी आपकी यही है. आपको तो बाकी जाके अमेरिका को सवाल पूछना चाहिए कि आपने हमारे लोगों को हाथ में हथकड़ी और पैर में हथकड़ी करके इतना ह्यूमिलेट करके क्यों भेजा. हमारी जिम्मेदारी क्या है? अगर हम इंदिरा जी को देखेंगे तो उन्होंने सबको बोला कि उन्होंने पाकिस्तान के दो टुकड़े करने का काम किया, पाकिस्तान को एक सबक सिखाया और एक बांग्लादेश का निर्माण हुआ. हम अपेक्षा करते हैं, हमें देखिए ये है कि जो निष्पाप लोगों की इसमें मृत्यु हुई थी, लोग घूमने गए थे, पर्यटन के लिए गए थे, उनको मार के जो उन्होंने बताया है उसका तो बदला लेना चाहिए और उन आतंकवादियों को तो खत्म करना चाहिए. लेकिन सीमा पार से अगर कोई इसका संदेशा दे रहा है तो उनको भी दिखाना चाहिए. हम सिर्फ अपेक्षा नहीं करते कि बातों में और आंखों में दिखे, लाल आंखें और ये ये बर्तन में भी दिखना चाहिए, ये हमारी अपेक्षा है.
रा, राहुल गांधी ने राहुल गांधी ने सवाल किया है, प्राइम मिनिस्टर से भी सवाल किया और, और एस जयशंकर से भी सवाल किया है.
संजय राऊत या
आ, क्या लगता है कि उन सवालों के जवाब जो है,
सवाल करना गलत है? आप भी मुझसे सवाल कर रहे हो,
उन, उन सवालों के जवाब मिलना चाहिए जनता को, देश की जनता को?
बिल्कुल चाहिए. जन जो हम लोग हैं, अब हम लोग आज नाले सफाई का सवाल कर रहे हैं, क्यों कर रहे हैं? अगर जनता की तरफ से हम सवाल करें तो गलत कैसे हो सकता है? हर आदमी को सवाल पूछने का अधिकार है. कभी कभी देश के प्राइम मिनिस्टर को लोगों के भी सवाल सुनने चाहिए, हर बार अपने मन की बात नहीं कहनी चाहिए.
नाही, संजय राऊतांनी सांगितलंय की मनसे
एक एक अंतिम सवाल, डेलीगेशन को लेकर
एक आखिरी सवाल,
बरोबर आम्हाला फक्त युती नाही करायची आहे तर नातं सुद्धा टिक जोडायचंय म्हणून
क्या कहेंगे? डेलीगेशन को लेकर क्या कहेंगे? जो डेलीगेशन ताई,
जो
बोलतात आहेत संजय राऊत.
जो
डेलीगेशन
ते संजय राऊत याचं उत्तर देतील.
डेलीगेशन
मगाशी जो डीआरपीचा प्रश्न तुम्ही विचारला खूप महत्वपूर्ण आहे. पाच वर्ष झाले बिल्डिंगी तयार आहेत, लोक बिलकुल त्या ठिकाणी अर्धी घरं तुटलेली आहेत, अर्धी घरं आहेत. मागच्या वेळेस दोन घरं पडून लोकांचा मृत्यू झाला. आम्ही आंदोलन यासाठी करत होतो की जर घर तयार आहेत, फक्त अदानी पैसे देत नाही म्हणून जर त्यांना तुम्ही सोडत नसाल तर उद्या अदानी धारावीची डेव्हलपमेंट कशी करणार? जर साडेतीनशे लोकांना डेव्हलपमेंट करण्यासाठी त्यांना एवढा त्रास असेल, पाच तास आम्हाला आंदोलन करावं लागलं, तेव्हा अठ्ठेचाळीस तासामध्ये बैठक घेऊन तुम्हाला आंदोलनाचं उत्तर देतो हे सांगण्याचं आम्हाला त्यांनी काम केलेलं आहे. बघा, आंदोलन आम्ही यासाठी करतो की गरीब माणूस त्या ठिकाणी जीव मुठीत घेऊन राहतोय आणि जर लोकांना तुम्ही घर देऊ शकत नसाल तर तुम्ही डेव्हलपमेंट करण्याच्या लायक नाही आहात. हा आमचा त्या ठिकाणी संदेश आहे धारावीकर म्हणून. आणि म्हणून आम्ही फोर्टी एट आवर्सचा त्यांना टायमिंग दिलाय, नाही झालं तर पुन्हा रस्त्यात उतरू, पुन्हा आंदोलन करू.
काँग्रेस मुंबई महानगरपालिकेवरती स्वबळाचा नारा असणार की का महाविकास आघाडी सोबत जाणार?
वेळ येईल तेव्हा त्याचं उत्तर त्याला तुम्हाला देऊ. सध्या तरी आम्ही काम सुरू केलेलं आहे. आणि आम्ही असं पण बघा, मी मधल्या काळामध्ये खूप साऱ्या विषयाच्या संदर्भामध्ये सातत्याने मुंबई महानगरपालिकेचा आवाज उचलण्याचं काम केलेलं आहे. आम्ही काँग्रेस काम करत आहोत, महाविकास आघाडी म्हणून ज्यावेळी येऊ त्यावेळी त्याचं सुद्धा उत्तर देऊ.
ताई ताई एक सवाल
नाही, बीएमसी चुनाव
Thank you ताई, thank you
एक सवाल
को लेकर है,
ताई, thank you ताई.
आज नी, नीति आयोग की मीटिंग चल रही है, सभी राज्य के सीएम को बुलाया है या प्रधानमंत्री को.
बीएमसी चुनाव को लेकर है,
हाँ
नीति आयोग की मीटिंग है, प्रधानमंत्री चेयर करेंगे, सभी राज्यों के सीएम को बुलाया गया है, क्या कुछ कहना चाहेंगे आप?
नीति आयोग की मीटिंग है आज.
नहीं, अच्छी बात है. पहले तो प्लानिंग कमीशन था, अभी नीति आयोग में उन्हीं के अधिकारी उन्हीं लोग देख रहे हैं. आपको मालूम नहीं, नीति आयोग का पहला प्लानिंग कमीशन का क्या काम था मालूम है आयोग का? नीति आयोग से पहले प्लानिंग कमीशन अगर कोई बजट शिफ्ट कर दे, कोई योजना को अगर बंद कर दे या किसी चीज़ में भ्रष्टाचार हो तो उसकी अपनी एक रिपोर्ट दिया करता था. दुर्भाग्यवश आज कैग का रिपोर्ट देखिए, दुर्भाग्यवश आज नीति आयोग का रिपोर्ट देखिए, उसको मानता कौन है?
जब एयरपोर्ट की बारी आई थी, एक ही आदमी को एक ही एयरपोर्ट देना चाहिए, ये नीति आयोग ने कहा था, पर दुर्भाग्यवश क्या हुआ, छह एयरपोर्ट दिए गए किसी को, तो नीति आयोग की बातों को सीरियसली कितना लिया जाता है, इसके ऊपर भी सवाल आ गए।
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.